पेट्रोलच्या दरवाढीपासून आता कायमची सुट्टी. आता घेऊन आलोय येवरी गुल्ली इलेक्ट्रिक पार्थ EV mart showroom. सर्व प्रकारच्या कंपनीचे फायनान्स उपलब्ध. त्वरित कर्ज मंजुरी फायनान्स. आमचा पत्ता आहे पिंटू मोटर्स जवळ, पांढुर्णा रोड, वरुड, जिल्हा अमरावती. संपर्क करण्याकरिता फोन नंबर 8605110020 किंवा 8830099025.
जिल्हा परिषद शिक्षक व इतर कर्मचारी सहकारी पतसंस्था व वरुडची वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 29/9/2024 रोजी रविवारला अष्टविनायक सभागृह, वरुड येथे पार पडली. आमसभेत अमरावती जिल्हा आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षक आदरणीय श्री सुनील भुराजी जाणे व त्यांच्या पत्नी सौ रुपाली सुनील जाणे यांच्या शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम सरस्वती मातेच्या फोटोचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री अनिल चहांडे सर यांनी केले. पतसंस्थेचे संचालक आदरणीय श्री सुनील भाऊ जाणे हे मागील 6 वर्षापासून चिखलदरा पंचायत समितीमध्ये कार्यरत असून त्यांना 2023-24 आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. त्यानिमित्ताने संस्थेच्या वतीने त्यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. श्री सुनील जाणे सर यांच्यासोबतच्या नुकतीच नियुक्ती झाली माजी अध्यक्ष आदरणीय श्री प्रकाशदादा मेहकरे सर यांच्यासुद्धा सपक्षी शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच श्री धनराज भाऊ इंगळे, शिक्षक विस्तार अधिकारी यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. आमसभेत सभासदांच्या सन्मानार्थ भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाला सर्व संचालक व कर्मचारी वृंद व संस्थेचे सभासद हजर होते. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.
सर यांना यावर्षीचा अमरावती जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. खरोखर त्यांनी मेळघाटसारख्या दुर्गम ठिकाणी राहून सुद्धा अतिशय उत्कृष्ट असं कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याची दखल आपल्या जिल्हा परिषदेने घेऊन त्यांना यावर्षीचा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर केलेला आहे आणि तो त्यांना प्राप्त झालेला आहे. त्या.